नमस्कार. सुंदर विचारांची संकल्पना यामध्ये आज आपण पाहणार आहोत दत्तभक्तीमध्ये औदुंबर वृक्ष सेवा. म्हणजेच खरोखर दत्तभक्ती आणि दत्तसेवा ही माणसाच्या जीवनाची दिशाच बदलून टाकतात. म्हणजेच काय, दत्तभक्तीमध्ये अनेक प्रकार आहेत. तुम्ही दत्तबावनी म्हणा, करुणा त्रिपदी म्हणा किंवा गुरुचरित्राचा 14वा 18वा अध्याय याचे मनपूर्वक पठण करा. दर गुरुवारी पठण करा. जी तुम्हाला जमेल ती छोटी छोटी सेवा घ्या तुम्ही. पण दत्तभक्ती आणि दत्तसेवा माणसाची जीवनाची दिशाच बदलून टाकतात हे खरे आहे. पण त्यासाठी सेवेमध्ये सातत्य असलं पाहिजे. असं नको आहे की एकदा केलं, एकदा राहिलं, एकदा जमलं नाही वगैरे. मनपूर्वक आणि श्रद्धापूर्वक सेवेमध्ये सातत्य राहिलं पाहिजे. दत्तात्रय अवतार हा ब्रह्मा विष्णू महेशांचा अवतार आहे. संपूर्ण विश्वाची सूत्र ज्यांच्या हातात आहे असा हा दत्तात्रय अवतार आहे. तसेच विश्वाचे नायक एकच परमेश्वर असून रूप जरी वेगवेगळी असली तरी विश्वाचा नायक परमेश्वर एकच आहे. तुम्ही कोणत्याही देवाची उपासना केली तरी ती ते एकाच ठिकाणी येऊन मिळते. की हा देव भजा शनिवारी, हा देव भजा गुरुवारी, हा भजा, असं काही नाही आहे. तुम्ही गुरूंची सेवा केली, दत्तात्रेयांची सेवा केली की तुमच्या गुरूंची सेवा केली, कुठलीही सेवा केली तर ती एकाच ठिकाणी येऊन मिळते. म्हणजेच थोडक्यात काय, दत्तसेवा ही परमोच्च सेवा आहे. ती श्रद्धापूर्वक झाली पाहिजे. कोणतीही सेवा ही श्रद्धापूर्वक आणि सातत्याने झाली पाहिजे. त्यामध्ये सेवेमध्ये सातत्य असले पाहिजे. दत्त उपासनेने माणसाच्या जीवनात आचार विचारात बराचपैकी बदल घडून येतो. वृत्ती समाधानी आणि होते आणि मनशांती मिळते. जेव्हा एखादी व्यक्ती दत्तभक्तीमध्ये मनपूर्वक रमते तेव्हा त्याच्या जीवनातील सर्व अडथळे आपोआप दूर होतात. म्हणजे थोडक्यात काय, चिंता करण्यापेक्षा चिंतन करा. म्हणजे चिंता करण्यात वेळ वाया घालवू नका. त्यापेक्षा चिंतन केलं तर परमेश्वर तुम्हाला नक्कीच तारेल. म्हणजे थोडक्यात काय, दत्त सेवा ही जीवनाला सत्वशील बनवते आणि स्थैर्य प्राप्त करून देते.
दत्त संप्रदायात औदुंबर वृक्षाचे महत्त्व खूपच आहे, कारण औदुंबर वृक्षाला वरदान मिळालेले आहे. पूर्वीच्या काळी नृसिंह, जेव्हा विष्णूंनी नृसिंह अवतार धारण केला त्यावेळेस जेव्हा भक्त प्रल्हादाचे पिता, आपण भक्त प्रल्हाद आपल्याला सर्वांनाच ठाऊक आहे, भक्त प्रल्हादांचे पिता हिरण्यकश्यपू हे विष्णूंच्या विरोधक होते. त्यामुळे हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी विष्णूंनी जेव्हा नृसिंह अवतार घेतला आणि त्या नृसिंह अवतारात हिरण्यकश्यपूचे पोट नृसिंह महाराजांनी फाडले, तेव्हा त्यांची हाताची आणि नखांची जी बोटांची जळजळ व्हायला लागली, तेव्हा देवी लक्ष्मींनी काय केलं की औदुंबर वृक्षाची जी फळे आणली आणि त्यामध्ये बोट बुडवले गेले. श्रीहरी विष्णूंचे म्हणजेच नृसिंह देवांचे बोट त्या फळामध्ये बुडवले गेले आणि त्यामुळे हा बोटांची जळजळ आणि बोटांचा दाह शांत झाला. अशा प्रकारे त्या प्रसंगात औदुंबर वृक्षाची फळे उपयोगात आली आणि देवी लक्ष्मींनी नृसिंह महाराजांच्या बोटांची जळजळ थांबविली आणि औदुंबर वृक्षाची फळे उपयोगात आणली. तेव्हापासून औदुंबर वृक्षाला श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मींनी वरदान दिलं की आम्ही सतत तुझ्यामध्ये वास करू. म्हणजेच औदुंबर वृक्षाखाली सतत देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचा वास असतो. म्हणून यामुळे औदुंबर वृक्षामध्ये सतत दत्तगुरूंचा, त्रिदेवांचा वास राहिलेला आहे. आणि औदुंबर वृक्षाला वरदान आहे की 12 महिने फळे येतील. त्यामुळे औदुंबर वृक्ष हा औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने, निसंकोचपणाने, एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. अशा प्रकारे औदुंबर वृक्ष हा दत्तसेवेमध्ये आणि दत्तभक्तीमध्ये खूपच महत्त्वाचा ठरलेला आहे. दुसरे असते, औदुंबरास नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती, संतती प्राप्त होते.
म्हणजेच काय, तर औदुंबराला नियमितपणे प्रदक्षिणा करणे ही एक दत्तसेवेचा हा एक प्रकार आहे. औदुंबरास संथ गतीने प्रदक्षिणा केल्यास खूप पुण्य पदरी पडते. अजून काय, औदुंबराचा 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगासारखे भयंकर रोगही नाश होतात, रोगांचा नाश होतो. 1 लक्ष प्रदक्षिणा जर समजा जर कोणाला भयंकर रोगाने ग्रस्त असेल किंवा भयंकर रोगाने पीडित असेल तर त्याने औदुंबर वृक्षाला सातत्याने 1 लक्ष प्रदक्षिणा करण्याचा संकल्प करावा. म्हणजेच काय, दुसरं असे, औदुंबराच्या सावलीत जप अनुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते. म्हणजे तुमच्या जर बाजूला कुठे औदुंबर वृक्ष असेल तर तेथे त्याच्या सावलीमध्ये बसून जर जप अनुष्ठान केलं तर तुम्हाला ज्ञानप्राप्ती होते. दुसरे असे की औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने, औदुंबर वृक्षाची सेवा केल्याने धनधान्यामध्ये बरकत लाभते आणि मनशांती लाभते. दत्तात्रेयांचे एकूण 24 गुरु आहेत आणि त्या प्रत्येकाकडून आपल्याला जीवनात काय काय साध्य करायचे याचे ज्ञान मिळते. अशा प्रकारे दत्तसेवेमध्ये आणि दत्तभक्तीमध्ये औदुंबर वृक्षाचे फार महत्त्व आहे. औदुंबर वृक्ष म्हणजे दुसरे दत्तगुरूच आहेत आणि दत्तसेवा करावी. औदुंबर वृक्षाला पाणी जल अर्पण करून दीपदान करावे आणि औदुंबर वृक्षाची सेवा करावी. आणि अशी ही औदुंबर वृक्ष सेवा दत्तभक्तीमध्ये आपण करून आपण प्रत्यक्ष अनुभव घ्या. फक्त त्यात सातत्याने केले पाहिजे. कुठलीही गोष्ट करताना त्यात सातत्य ठेवले पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ काय आहे, तुम्ही एखाद्या दगडावर एक 2-4 दिवसच एक 2 थेंब पाणी टाका तर तो दगड वितळणार नाही. परंतु एखाद्या दगडावर वर्षानुवर्ष पाणी पडत राहिलं किंवा पाण्याची संततधार राहिली तर तो दगड वितळू शकतो. म्हणजेच काय, भक्ती मार्गातही असंच आहे. तुम्ही जर सातत्याने भक्तिमार्ग अवलंबला आणि सतत सेवा करत राहिले तर तुमच्या डोक्यावरचं पाप ताप, मागील काळाचं किंवा पूर्वजन्मीचं पाप ताप नष्ट होऊन तुमच्या अडीअडचणी दूर होतात आणि तुम्ही दत्तभक्तीमध्ये रममाण होतात आणि तुमचा भविष्यकाळही छान चांगला होतो. अशा प्रकारे आपण दत्तभक्तीमध्ये औदुंबर सेवा करून मनशांती मिळवावी आणि दत्तभक्तीमध्ये सातत्य राखावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.